नमस्कार मित्रांनो, manoranjan क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका 29 वर्षीय अभिनेत्रीचा अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. पाहूयात कोण आहे ती आघाडीची अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री suchandra dasgupta शनिवारी रात्री शूटिंग संपवून आपल्या घरी परत असताना यासाठी त्यांनी एक ॲपवरून बाईक बुक केली होती. पण रस्ता ओलांडणारा एक सायकलस्वार अचानक त्यांच्या दुचाकीसमोर आला. त्याला वाचवण्यासाठी ड्रायव्हरने अचानक ब्रेक दाबले. तेवढ्यात पाठीमागून येणाऱ्या ट्रकने त्यांना जोराची धडक मारली. धडकेनंतर 29 वर्षीय सुचंद्रा दुचाकीवरून खाली पडल्या. तेव्हा पाठीमागून येणाऱ्या ट्रकने त्यांना चाकाखाली चिरडले. यामुळे suchandra dasgupta यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. अभिनेत्री suchandra dasgupta या छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी गौरी या मालिकेसह अनेक चित्रपटात व नाटकात काम केलेले आहे. गौरी मालिकेतून सुचंद्रा यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यातून त्यांचा मोठा चाहता वर्ग तयार झाला. उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांना manoranjan विश्वात आता कुठे लोकप्रियता मिळायला सुरुवात झाली होती. अशातच त्यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण manoranjan विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री suchandra dasgupta यांना भावपूर्ण श्रद्धांजली.